माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या भेटीसाठी 14 तारखेला मुंबई आझाद मैदानावरती जेव्हा आंदोलन करण्यासाठी गेलो होतो, त्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा तर नाही झाली, पण कुठल्याही पद्धतीने ठोस आश्वासन देखील प्राप्त झालं नाही. म्हणून आम्ही पुन्हा एक वेळ कृष्णामाईच्या आता जायचं कुठं, तर लाडके मामा आहेत, त्यांच्या विरोधामध्ये आम्हाला आंदोलन करायचं नाही, त्यांच्या विरोधामध्ये आम्हाला बोलायचं नाही. लाडके मामाने जो शब्द दिला तो शब्द पाळावा म्हणून आम्ही आईकडं, कृष्णामाईकडं जे कुशीत घेते त्या कृष्णामाईकडं आम्ही आलो. त्या माईला आम्ही सांगतो की आमची मामाची भेट घाला आणि हे जे मुलं बसलेले आहेत त्या मुलाला वाऱ्यावरती सोडू नका, जो दिलेला शब्द पाळावा. यासाठी आमचं आजपासून आमरण उपोषण ह्याच कृष्णामाईच्या घाटावरती असणार आणि इथं आम्ही जवळपास आमच्या हक्काची भाकर प्राप्त होत नाही, सरकारकडून ठोस निर्णय मिळत नाही, तोवर सरकारकडून चर्चा होत नाही, तोपर्यंत आम्ही ही कृष्णामाई सोडणार नाही. आणि माईपाशी बसून इथून जे काय होईल ते कृष्णामाई आम्हाला पूर आला तर झाडावर चढू, नाही तर होडीत बसून जाऊ, पण आम्ही ही जागा सोडणार नाही, हे आमचा निर्णय ठाम.
आपण पाहताय राज्यातील सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी कृष्णा घाटाच्या त्या ठिकाणी बसलेले आहेत. कमीत कमी 4 ते 5 हजार हे प्रशिक्षणार्थी आहेत. पूर्ण राज्यातून आलेले आहेत, प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून प्रशिक्षणार्थी आलेले आहेत. त्या आजपासून या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आणि
नमस्कार सर्वांना, मी प्रभारी सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता सांगली कार्यालय. आपण सर्वांना मी नम्र विनंती करतो की आपण हे उपोषण मागं घ्यावं आणि आपल्या जर काय मागणी असेल तर ते माझ्याकडे द्याव्या, मी शासनाकडे माझ्यामार्फत मी पाठवण्यात येतो. ज्या काही आपल्या मागण्या आहेत धोरणात्मक आहेत त्या शासनामार्फत पाठवल्या जातील. सर्वांना कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उपोषण मागं घ्यावं ही मी नम्र विनंती करतो.
ए गाडीतली माझी फाईल घेऊन या ना, बॅग आणि फाईल घेऊन या गाडीतली माझ्या, गाडीतली फाईल आणि बॅग घेऊन या. नाही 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 मागण्या काय फार का नाहीत साहेब, नाही आमच्या काय मागण्या काय फार नाहीत, फक्त 11 महिन्याचा विषय आहे. 11 महिने संपले साहेब. आता पुढं काय त्याचा मुद्दा आहे, तुम्ही काय म्हणणार की आम्ही वरती पाठवून देतो, पण आत्तापर्यंत मी आत्तापर्यंत तुमच्या डिपार्टमेंटला असेल, आपल्या इकडे नव्हे, पूर्ण 36 जिल्ह्यातला विषय आहे. अनेक मुलांचा पगार किती जणांचा झालाय सांगा, हात वरती करून, हात वरती करून सांगा, हात वरती करून सांगा, पगार किती लोकांचा झालाय? पगार झालाय का? ऐका, एक मिनिट, एक मिनिट बघा, हे माणूस ऍक्सिडेंट झालाय. दादा जरा तुम्ही उठा, हो दादा जरा उठा, जरा तुम्ही हा उठा उठा, एक मिनिट बघा साहेब, जरा ऐका ना, उठा उठा, बघा उठायला सुद्धा येत नाही साहेब. गोटे साहेब उठत, गोटे साहेब. हा, मी आपलं काय म्हणणं आहे की ह्या लोकांची परिस्थिती साहेब एवढी मोठी श्रीमंत नाही आहेत. विषय कसं झाला आहे की तुमच्याकडे आम्ही निवेदन देतो, 100 देतो आणि उपोषण आम्हाला तुम्हाला सरकारला त्रास देणे नाही आहे, पण आम्ही तुम्हाला उपोषण पण देतो, आम्ही तुम्हाला पत्र पण देतो, पण पण तुम्ही आम्हाला हे काम अशा पद्धतीने होतंय याचा ठोस निर्णय नाही आहे. आम्हाला काय म्हणायचं आहे की आमचं संपलं 11 महिने, आमचं पुढं काय हा प्रश्न आहे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, ह्या लोकांचा पगार नाही. सांगली जिल्ह्यातला पगार झालाय का अजून? आस्थापना लोक पगार नाही साहेब. मग मला सांगा, 6,000 पगार आहे. हे कुठल्या गावात आले दादा? गाव तुमचं कुठलं विचारा दादा. तुम्ही कुठल्या गावात आले? किती किलोमीटर आहे?
सर, 3 दिवस लागतात नागपूरला जातो म्हटलं.
ताई तुम्ही कुठं आले?
चंद्रपूर.
ताई तुम्ही कुठून आले? हे तुम्ही कुठून आले दादा? तुम्ही कुठून आले साहेब? बघा, 6,000, 8,000 आणि 10,000. साहेब, कंडिशन फार बिकट आहे यांची. माझी आपल्याला विनंती आहे, आमची व्यथा सरकारपर्यंत पोहोचवा. ह्या सगळ्यांचा पगार उद्याच्या उद्या निघाला पाहिजे पहिली गोष्ट. सकाळी 11 वाजेपर्यंत आयुक्त साहेबासंग डायरेक्ट मी झाले बोलणं माझं, पहिलं बोलणं झाले आयुक्त साहेबासंगत, पण जे आता नवीन आयुक्त साहेब आहेत त्यांचं पण बोलणं झालं. ह्या सगळ्यांचा पगार उद्यापासून निघू द्या. परत दुसरी गोष्ट, आमची मंत्रिमंडळ संघात आमची बैठक उद्या. काही अडचण नाही, आम्ही सरकारला त्रास देत नाही. प्रशासकांना विश्वासमध्ये घेऊन आम्ही वाटचाल करतोय. आम्हाला काही विरोधात जायचं नाही. आणि साहेब कुठं बसा म्हणतील तिथं बसतो, झोपा म्हणतील झोपतो, खात मात्र नाही आम्ही साहेब.
ज्या धोरणात बाबा आहेत त्या आपल्याकडनं जी मी आहे ते निवेदन घेऊन वरती पाठवतो साहेब.
हां हां हो, ओके सर, thank you.
धन्यवाद.
निवेदन द्या की मला.
देतो की.
11 महिने आमचे पूर्ण होत आहेत. त्या संदर्भात पुढील कायमस्वरूपी रोजगार मेळावा या संदर्भात आम्ही जमा झालेलो आहे. सरकारने दिलेलं आश्वासन, निवडणूक आधी जे सरकारने आश्वासन दिले ते शासनाने पूर्ण करावे आणि जर निवडणूक झाल्यानंतर जे आश्वासन दिले ते पूर्ण नाही केलं तर आम्ही आमरण उपोषणाचा निर्णय तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वात घेतलेला आहे. आणि आमच्या आंदोलनाची दिशा हेच राहील की जर शासनाने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आमरण उपोषण हे आमचं पूर्ण तुकाराम बाबाच्या पाठीशी राहील आणि शेवटची क्षणी आम्ही जलसमाधीचा विचार करू. धन्यवाद.
मला सरकारला एवढंच सांगायचं आहे की गडचिरोली जिल्हा हा आदिवासी जिल्हा आणि दुर्गम जिल्हा आहे आणि नक्षलग्रस्त जिल्हा आहे. याच्या अगोदर जे एकनाथ शिंदे साहेब होते ते सुद्धा आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि आतासुद्धा जे devendra fadnavis साहेब आहेत ते सुद्धा आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. यांना मी आवर्जून सांगेन की ही योजना तुम्ही निवडणुकीपुरतं चालू केली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना ही ऑगस्ट 2024मध्ये चालू केली. याचा पहिला टप्पा 6 महिन्याचा, दुसरा टप्पा 5 महिन्याचा आणि 11 ऑगस्टला 5 महिन्याचा टप्पा हा पूर्ण होत आहे. याचा उद्देश असा की 11 महिने ही प्रशिक्षणार्थी पूर्ण केलेली आहेत. 11 महिने पूर्ण केल्यानंतर आदरणीय युवा मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांनी असं म्हटलं आहे, तो व्हिडिओ माझ्याकडे आहे, की त्यांनी असं म्हटलं की 11 महिन्याचा प्रशिक्षणार्थी पूर्ण केल्यानंतर त्याच ठिकाणी तुम्हाला कायमस्वरूपी करू. तुम्हाला एक devendra fadnavis साहेबांना असं बोलायचं आहे की तुम्ही तुमचा शब्द कायम ठेवा, अन्यथा तुम्ही आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. गडचिरोली जिल्ह्याची स्थिती काय आहे? आज पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये गडचिरोली, भामरागड, सिरोंचा आणि धानोरा, एटापल्ली या जिल्ह्यात तालुक्याचा संपर्क होत नाही. तुम्ही फक्त विमानाने, हेलिकॉप्टरने येता, तुम्ही प्रत्यक्षात त्या मार्गाने येऊन पहा. आज आम्ही 3 दिवसाचा प्रवास करून हा सांगली येथे आलेला आहे. जेव्हा जेव्हा मोर्चा झालेला आहे तेव्हा तेव्हा हे गडचिरोली जिल्ह्याची संख्या ही 150 ते 200 आहे. आज सुद्धा 150 ते 200 विद्यार्थी घेऊन मी इथे पोहोचलेले आहे 3 दिवसाचा प्रवास करून. मुख्यमंत्री साहेब, आपल्याला एवढंच सांगतो की आपण जर शब्द आपला कायम ठेवले नाही तर आज आम्ही 150 ते 200 तुमच्या जिल्ह्याचे, म्हणजे तुमचा गडचिरोली जिल्हा हा पालकमंत्री आहात तुम्ही आणि तुमचं येणं होत नाही म्हणून तुम्ही सहपालकमंत्री म्हणून आशिष जयस्वाल साहेबांना ठेवले. आशिष जयस्वाल साहेबांना मी 25 जानेवारी 2025 रोजी त्यांचे पाय पकडले होते आणि अर्धा घंट्यात मीटिंग लावली होती. तेव्हा त्यांनी प्रत्यक्षात मला सांगितले की बाबा, मी काही करू शकत नाही, जेव्हापर्यंत मुख्यमंत्री या गोष्टीवर बोलत नाही तेव्हापर्यंत काही होत नाही, असं त्यांनी 25 जानेवारी 2025 रोजी बोललेले होते, कारण त्यांनी 26 जानेवारीसाठी कार्यक्रमासाठी आले होते. एवढंच मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आम्ही आज 3 ते 4 दिवसाचा प्रवास करून ट्रेनने इथपर्यंत आलेलो आहोत. समजा तुम्ही या आदरणीय तुकाराम बाबा महाराज, मी त्यांना माझं गुरुवर्य समजते, मी त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहो आणि तुम्ही या उपोषणाचा जर तुम्ही निष्काळजीपणा जर करत असाल तर आम्ही 150 ते 200 विद्यार्थी या कृष्णमाई घाटामध्ये आमचं आत्मसमर्पण करू, तेव्हा पण आम्ही घरी जाणार नाही. तुम्ही आमचं पालकत्व स्वीकारलेले आहेत, तुम्ही आमचा जिल्हा स्वीकारलेले आहे, त्यामुळे आमचा विचार करा. आणि नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे. गडचिरोली आणि नंदुरबार याच्यामधले येणारे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचा सुद्धा तुम्ही सर्वांचा 36 जिल्ह्यांचा विचार करा. पण आज नक्षलग्रस्त भाग म्हणून हा गडचिरोली जिल्हा ओळखला जातो. आणि जर तुम्ही जर समजा या पोरांचा विचार करत नसाल, या 36 जिल्ह्यांचा जर विचार करत नसाल तर आम्ही 150 ते 200 विद्यार्थी या गंगेत वाहून जाऊ, अन्यथा आम्ही जंगलामध्ये जाऊ आणि नक्षलवादी बनू आणि नंतर तुमच्यावर आम्ही वार करू. माझं एवढंच म्हणणं आहे मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आमची कीव जाणा किंवा या मुलांचं काहीतरी भवितव्य जाणा, हा भवितव्य तुमच्या हातात आहे. तुम्ही युवा प्रवर्गातून गेलेले आहात, आम्ही सुद्धा युवा आहोत, आम्ही सुद्धा शिक्षक आहोत. आम्हाला तुमची तळमळ आणि आमची तळमळ तुम्हाला कळू द्या, तुमच्या तळमळ आम्हाला कळते. तुम्ही फक्त कोनसरीला येता, कोनसरीवरून माझं 15 किलोमीटर गाव आहे, वरून तुम्ही हेलिकॉप्टरने येता कोनसरीला आणि पेट्या भरून रिटर्न जाता, पण ते पेट्या आमच्या पोरांसाठी सारा, तेवढंच तुमचं भला होईल आणि आमचं सुद्धा भला होईल. आज 23 2023 मध्ये एक GR निघलेला आहे. 280 दिवस जर प्रशिक्षणार्थी कोणत्याही ठिकाणी कंत्राटी असो की प्रशिक्षण असो, 280 दिवस जर पूर्ण करत असेल तर त्याला सरकारी आस्थापनेमध्ये घेण्याचा GR हा 2023 मधला आहे. त्या GR मध्ये आम्ही सर्व बसतो. त्यामुळे मला एकच विनंती आहे सरकारला की आपण मंत्रिमंडळामध्ये या उपोषणाचा लवकरात लवकर निर्णय घ्या आणि आम्हाला तातडीनं कळवा, अन्यथा आम्ही गावाला परत जाणार नाही, या गंगेमध्ये वाहून जाऊ. एवढंच मी सांगू इच्छितो, थांबतो.
इथंच उभं राहायचं ना. नमस्कार, माझं नाव मोहन मधुकर राठोड. मी वाशिम जिल्हा मंगरुळपीर तालुक्यामधला प्रशिक्षणार्थी आहे आणि शिक्षण विभागामध्ये काम करतो. मी बाबांच्या प्रत्येक उपोषणाला आणि प्रत्येक मोर्चाला हजर आहे. मला माहीत आहे बाबा कशा पद्धतीनं काम करतात आणि बाबांना मी आतापर्यंत जेवढे पण उपोषण किंवा मोर्चे केलेले आहे, मी सुरुवातपासून शेवट
आपल्या हक्कासाठीची लढाई आहे, याच्यासाठी आपण याच्या अगोदर मुंबईमध्ये 2-3 वेळेस आम्ही गेलेलो होतो आणि त्या दृष्टिकोनातून आमचा संघर्ष आजही सुद्धा चालू आहे आणि आमचे जे हक्काची लढाई आहे आम्ही ते लढत आहोत. तरी आता संपूर्ण उभ्या महाराष्ट्रातून ही आज संख्या जमलेली आहे. साधारणतः 15-20 हजार प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आलेले आहेत. कालांतराने हे फक्त मान्यवर आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांच्या कमिटीने या ठिकाणी आलेले आहेत. बाकीचे जर प्रशिक्षणार्थी आले तर साधारणतः 1,34,000 उभ्या महाराष्ट्रामध्ये आपले प्रशिक्षणार्थी आहेत. काही काळापूर्वी मुख्यमंत्री साहेबांनी इलेक्शनच्या अगोदर योजना काढली होती युवा कार्य प्रशिक्षणार्थी, त्यामार्फत बेरोजगार लोकांना रोजगार दिला. आम्ही काय त्यांना रोजगार मागितलं नाही. आमच्या आईला त्यांनी बहीण मानलं, आम्ही त्यांचे भाचे झालो. बहीण आईला भाच्याला नाराज केलं म्हणजे त्यांच्या बहिणीला नाराज होतो. एवढा मोठा अन्याय कोणी करतो का बहिणीवर? तर भाच्यावर पण अन्याय करणं चालू झालंय. तरी बी या सरकारला मी एवढंच सांगू इच्छितो की आपण जसं मानधन आम्हाला दिलं, रोजगार दिला, आम्ही काही रोजगार मागितलं नाही. आता आम्ही काय करायचं? म्हणजे याच्या अगोदर तुम्ही हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही गव्हर्नमेंटची योजना आहे. आम्ही याच्या अगोदर प्रायव्हेट हेक्टर्समध्ये 25-30 हजार रुपये मानधनावर आम्ही कार्यरत होतो, पण गव्हर्नमेंटची कुठेतरी योजना आहे, याच्यामध्ये आपण लागू, पुढे चालून आपला विकास होईल या दृष्टिकोनातून ती जॉब आम्ही सोडली. सोडून या 10,000च्या पगारावर आलो. पण या पगारावर आलो तर आमचं काहीतरी उदरनिर्वाह व्हावं म्हणून तर सरकारला विनंती करतो की आमचं काहीतरी कल्याणात्मक योजना राखावी, आमचं कल्याण करावं या दृष्टिकोनातून आमचं हे चालू आहे. तरी बी या योजनामुळे काही लोकांचे योजनावर कालांतराने आपण तिथं जॉबला लागलो तर आमचं गावाचं एक माझ्या मित्राचं उदाहरण देतो. या योजनामध्ये ते जॉईनिंग झाला, पगार आली, त्यांची सोयरीक झाली. सोयरीक झाल्यानंतर आता नाही का 5 महिन्याचं ते कालावधी वाढलं नसतं तर त्याची सोयरीक मोडली असती. सोयरीक झालं, टिळा झाला का ते झाल्यानंतर आता लग्न सुद्धा झालं, पण आता लग्न मोडण्याची वेळ आलेली आहे. त्यांचे आई वडील ते सगळे जावाईवर नाराज आहे. तर एवढा मोठा म्हणजे कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम हे शिंदे सरकार, हे uddhav thackeray, हे सॉरी फडणवीस सरकार आणि अजितदादा पवार सरकार, हे तीनही महायुती सरकारांना विचार करावं की आपण काय करत काय आहोत. आपण ह्या लोकांच्या कल्याणासाठी आपण तिथं बसलेलो आहोत, कल्याण करण्यासाठी त्या सीटवर. लाडका बहीण आणि ladka bhau जर आपल्याला मतदान केला नसता तर आपण निवडून आलो नसतो, याची खात्री करून घ्या. यांच्यामुळे आपण कुठंतरी एका चांगल्या ठिकाणी बसलो आहोत, तर यांचा कल्याणात्मक विचार करा आणि यांचा हे मार्ग आहे सोयीस्कर लावा, नाहीतर आमच्या आदरणीय तुकाराम बाबा जे आमचे आधारस्तंभ आहे यांच्या पुढाकाराने आम्ही इथं सांगली येथे जमलेलो आहोत. त्या वतीने जोरदार त्या सांगलीच्या टीमसाठी टाळ्या होऊ द्या. आणि एका भावानं उपाध्यक्ष दुसरं काय नाव त्यांनी सांगितलं एका भावानं की आमच्याकडून चूक झाली असेल तर माफ करा. आम्ही माफ नाही करा, आम्ही तर केलोच माफ, तुम्ही शिवा दिले तर केलो माफ, पण तुम्ही आम्हाला माफ करा आमच्याकडून काय झालं तर, एवढं विनंती करतो. आणि सरकारला एवढं सांगू इच्छितो की इथं लोक रईस घरचे लोक नाही, शिक्षकचे लोक नाही, मास्तर ते DIC PSI IPSचे लोक नाही, मायबाप सरकार इथं गोरगरीब दीनदलित गरीब बळीराजा शेतकऱ्यांचे लेकरं आहेत. खरोखरच तुम्ही ताकदीने आणि चिकाटीने आपण आहे तुमच्या तिघांवरच, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तुम्ही चिकाटीने आणि ताकदीने जिद्दीने करा आणि विचार करा इलेक्शनच्या अगोदर आपण काय होतो आणि आपण इलेक्शन झाल्यानंतर लोकांनी आपल्याला काय बनवलं. हे बनवलं लोकांनी नाही, हे ladka bhau आणि लाडकी बहीण 1,34,000 जरी आजार असेल, आमच्या आई घरी बसून आहे, त्यांनी नाही का बाया म्हणजे लई बायांना चुकल्या लावतात आणि त्यांना समजत सांगतात या या यांना करायचं वोट म्हणून. बायांचं लई लवकर ऐकते माणसं. म्हणून मी म्हणालो की आमचं कल्याण करा आणि त्या आईचं तर कल्याण चालूच आहे, पण आमचं पण कल्याण करा. आणि मी खरोखरच संपूर्ण महाराष्ट्रीय प्रशिक्षणार्थ्यांना सांगू इच्छितो, मी घर सोडून कुठे गेलो नाही, कुठं राहिलो नाही. मला आई वडील म्हणजे खूप आठवण येतात, पण खरोखरच इथे बाबा फक्त नावाला बाबा नाही, हे जनतेसाठी बाबा असेल पण आपल्यासाठी खरोखरच आपले बाबा आहेत ते, आणि आपले आई आई बाबा आहेत, दोन्ही एकत्रच मी बघितलो. मला इथं वाटते की खरोखरच जिथपर्यंत न्याय मिळत नाही तिथपर्यंत मी किनवट तालुका नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊल टाकणार नाही असं मला तरी वाटते. म्हणून सगळ्यांना सांगतो, ताकदीने जिद्दीने सगळे लोक इथं या. ज्यांचा जमीर जिंदा आहे, ज्यांच्या मनगटात ताकद आहे, ते खरोखरच आता घरून बसून लाईव्ह पाहत असेल. आमचे प्रशिक्षणार्थी घरी बसून टाळ्या वाजून काही होत नाही. ते मेंढके बघतात घरी, ते पाहून खाली बसतात ते मेंढके. आपण मेंढके नाव, आपण मर्द आहोत. मर्दासारखं जगा आणि माझ्या बंधू भगिनींना इथं सपोर्ट करण्यासाठी या आणि फुकट पगार घेऊ नका साहेबांनो. आणि पगार नाही का, सरकारला विनंती करतो, पगार वेळेवर करा. आमचे चेहरे बघा, पैसे नाही खिशामध्ये यायला. काल परवा नाही का साहेब, माझा वडील नाही का शेतामध्ये डवरण करतोय, डवरण. आणि मी फवारणी दोन वेळेस दोन ते आमच्या गावातल्या नायकाची फवारणीला गेलो आणि 800-1000 रुपये घेऊन इकडं आलोय मित्राला घेऊन. म्हणून मी म्हणतो की आमची पगार पण करा, आम्हाला कल्याणात्मक न्याय द्या ना. आमचं सर साहेबांचं ना, आमच्या बाबांचं नाही का तर आमरण उपोषण लवकर उठा ना, आम्हाला न्याय द्या, एवढंच मागणी करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ते कौशल्य विकासचे अधिकारी कलेक्टर साहेबांना चर्चा करायसाठी.